पदन्यास कथ्थक इन्स्टिट्यूट बदलापूर यांच्या वतीने N C P A Mumbai dance सीझनच्या अंतर्गत जननी नातं एक रंग अनेक या विशेष नृत्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बदलापूर शहराचा सर्वांगीण विकास होत असताना ते केवळ निवासी किंवा औद्योगिक शहर म्हणूनच नव्हे, तर एक समृद्ध सांस्कृतिक शहर म्हणूनही ओळखले जावे या उद्देशातून हा उपक्रम साकारला जात आहे. रसिकांसाठी दर्जेदार आणि उत्तमोत्तम कलाकारांचे कार्यक्रम सादर करून कला सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे हा या महोत्सवामागील मुख्य हेतू आहे. बदलापूर व परिसरातील नृत्य रसिक आणि अभ्यासकांना मुंबई किंवा ठाणे येथे होणाऱ्या प्रतिथयश कलाकारांच्या कार्यक्रमांचा आस्वाद घेण्यासाठी गर्दी, अंतर आणि प्रवासाला लागणारा वेळ यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ही बाब लक्षात घेऊन एन सी पी एच्या मुंबई डान्स सीझन तसेच आदर्श विद्यामंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बदलापूर येथे जननी फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम सर्व रसिकांसाठी विनामूल्य खुला असून सांस्कृतिक वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. या महोत्सवाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी अपेक्षा आहे. कार्यक्रमासंबंधी सविस्तर माहिती सोबत दिलेल्या पोस्टरमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी गायत्री भट, संचालिका, पदन्यास कथ्थक इन्स्टिट्यूट बदलापूर, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव वीस नव्याण्णव बारा सत्तेचाळीस.
मॅडम, आज बदलापूर शहरामध्ये एवढा भव्य दिव्य सांस्कृतिक कार्यक्रम पार पडतो आहे, काय माहिती द्याल?
अ, नमस्कार, मी गायत्री भट. अ, स्वप्नाली, तुझं स्वागत, तू माझ्या इथे आलीस. अ, आज बदलापूरमध्ये जननी महोत्सव पार पडतो आहे. N C P A Mumbai dance season अंतर्गत टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन आयोजित पदन्यास कथ्थक इन्स्टिट्यूटनी प्रस्तुत करत आहे जननी महोत्सव. यामध्ये आई आणि लेकीचं एक नृत्यमयी नातं आम्ही प्रस्तुत करत आहोत. अ, हा हे आमचं तिसरं वर्ष आहे आयोजित करण्याचं. आत्तापर्यंत अनेक दिग्गज कलाकार, मुंबईतले दिग्गज कलाकार जे ए ग्रेड आर्टिस्ट आहेत, अनेक ठिकाणी इंटरनॅशनली परफॉर्म केलेले आहेत, असे प कलाकारांनी इथे प्रस्तुत अ, केलेली आहे आपली नृत्य प्रस्तुती. आणि हे जे नातं आहे नाजूक, दोन्ही तारेवरची कसरत आम्ही करत असतो. माझीही मुलगी इथे परफॉर्म करते, तर ही कसरत सगळ्यांना बघायला मिळावी आणि नृत्यातून आम्ही कशी ती उलगडून दाखवतो त्याचं एक सुंदर मूर्त रूप आज आपल्याला इथे बघायला मिळतंय.
नक्कीच. अ, बदलापूरमध्ये देखील अनेक करा कलाकार आहेत, त्यांना काय सांगाल थोडक्यात?
अ, मला असं वाटतं की बदलापूर हे विविध गोष्टींनी विकसित होणं होत असलेलं शहर आहे. औ- उद्योजक आहेत, विविध अ, कलाकार आहेत, त- कलाकार तर तयार होतच आहेत, पण आधुनिक होत आहे, विकसित होत आहे, तर सांस्कृतिक दृष्टीने सुद्धा ते एक स समृद्ध व्हावं. कारण संस संस्कृती जेव्हा जपतं एखादं शहर तेव्हा ते जास्त प्रगल्भ आणि छान विकसित होतं, संस्कारित होतं. त्यामुळे नृत्याच्या माध्यमातून हे संस्कार अधिक सहज होतात. त्यामुळे सगळ्यांनी अ, आपल्या संस्कृतीला जपण्यासाठी या शास्त्रीय कलांना प्रोत्साहन द्यावं, आपल्या विद्यार्थी अ, मुलांना विविध कलांमध्ये प्रशिक्षित करावं, जेणेकरून आपली संस्कृतीही जपली जाईल आणि आपण आपले सगळी मुलं संस्कारित होतील.
धन्यवाद.